बुलढाण्याच्या चिखली तालुक्यातील जिल्हा परिषद उर्दू हायस्कूलमध्ये गेल्या सात वर्षांपासून दहावीच्या वर्गाला इंग्रजी आणि गणित या महत्त्वाच्या विषयासाठी शिक्षक नसल्याने विद्यार्थी आक्रमक झाले आहेत. दहावीच्या विद्यार्थ्यांनी थेट जिल्हा परिषद गाठत मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर शाळा भरवली आहे.
मेरा नाम आलिया अंजुम इरफान खान है. मैं जमात टेन की तरफ से बात करने जा रही हूँ. हमारे स्कूल का नाम ज़िला परिषद उर्दू हाई स्कूल किनोला है. हमें साइंस और मैथ के लिए टीचर चाहिए. हमें साइंस और मैथ के लिए दो हज़ार सत्रह से टीचर नहीं है. हमारे पिछले बैच भी ऐसे गुजर गए जो उन्होंने उनकी तालीम के खिलाफ आवाज़ नहीं उठाई, लेकिन हम हमारे तालीम के खिलाफ आवाज़ उठाना चाहते हैं कि हमें मैथ और साइंस के टीचर चाहिए.
अस्सलाम वालेकुम, मैं ज़ोया परवीन शेख शगीर टेंथ क्लास की जानिब से बात कर रही हूँ. मैं उर्दू उर्दू स्कूल ज़िला परिषद उर्दू हाई स्कूल किन्होला में पढ़ती हूँ. मैं डोंगरशोली से आती हूँ. हमारी मांग टीचरों की है, हमें दो टीचर चाहिए. दो हज़ार सत्रह से हमारे पास मैथ के लिए टीचर नहीं है, हमें टीचर चाहिए. हमारा दसवीं का साल है, न जाने हम मैथ के जब हमारा पेपर रहेगा बोर्ड का तो हम क्या लिखेंगे उसके अंदर. हमें मैथ का टीचर चाहिए. और अभी दो तीन महीने से हमें हमारे पास इंग्लिश का भी टीचर नहीं है. बस मैं यही कहूँगी. और जब हम डोंगरशोली से आ रहे हैं फिर हमारा क्या फ़ायदा होगा जब हमारे पास टीचर ही नहीं है तो.
प्राध्यापक Mukhtar Khan Pathan, Republican Party of Athawale गटाचा जिल्हा कार्याध्यक्ष आहे आणि माझं गाव किनोळा असून माझ्या गावात दोन हजार सतरापासून शिक्षक नाही. अनेक वेळा शिक्षणाधिकारी साहेब, सी ओ साहेब सगळ्यांशी अनेक वेळा इथं आलो, इथं सगळ्यांना भेटलो, इथं सगळ्यांना निवेदने दिलीत, मंत्र्याजवळ निवेदन निवेदने पाठवलीत, परंतु कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी आम्हाला कोणत्याही प्रकारचे शिक्षक देण्यात आलेलं नाही आहे. आणि आम्ही आत्तापर्यंत थांबलो, परंतु आता या जिल्हा परिषदमध्ये शाळा भरवण्याची आम्हाला पाळी आलेली आहे. याच्यानंतर जर समजा आम्हाला शिक्षक भेटला नाही तर आम्हाला पुरा अवैध मार्गानं का असेना, कोणत्या मार्गानं असं आम्हाला ते आंदोलन करावं लागेल. गावकरी आता त्रस्त झालेले आहेत. आमच्या गाव गावातली जी मंडळी आहे ती सगळी यायला तयार आहे. हिंदू मुस्लिम सगळे या उर्दूसाठी यायला तयार आहेत. ते तसं जर आणायचं असेल तर मी पूर्ण गाव या ठिकाणी घेऊन येणार आहे. माझं असं विनंती आहे प्रशासनाला की लवकरात लवकर आम्हाला शिक्षक देण्यात यावेत. दहाव्या वर्गाला अजूनही शिक्षक नाहीत. भाषा शिक्षक पाहिजे, गणित शिक्षक पाहिजे आणि विज्ञान शिक्षक पाहिजे उर्दू मीडियमचा. इथं आम्हाला शिक्षक देऊनसुद्धा वापस केलेला आहे. काय कुठं काय पाणी मुरतं आम्हाला समजत नाही. ते डेप्युटेशनवर शिक्षक दिले ते परत घेतले. दहा वर्ग आहेत आणि पाच शिक्षक काय करतील?